महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे 1 नंबर वॉर्ड मध्ये जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या परिसरात एक जुनी झालेली पाण्याची टाकी आहे व त्या पाण्याच्या टाकीचा कुठल्याही प्रकारचा उपयोग होत नाही. पाण्याची टाकी पूर्णपणे खराब झाली आहे व त्या जुन्या झालेल्या पाण्याच्या टाकीला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले दिसून येत आहेत व त्या पाण्याच्या टाकीचे पूर्णपणे सिमेंट, प्लास्टर, स्टील कॉलम हे पूर्णपणे फुटलेले आहे. टाकीच्या आतमधील पूर्ण गज बाहेर आलेले दिसून येत आहे. ती जुनी झालेली पाण्याची टाकी कोणत्याही वेळी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच त्या पाण्याच्या टाकीचा झोल एका बाजूला झुकलेला दिसून येत आहे. तसेच ही गोष्ट गावातल्या काही नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी गावातल्या कर्तव्यदक्ष ग्रामसेवक व सरपंच यांना सांगितली होती, तरी त्यांना सांगून देखील आजपर्यंत काहीही मनावर घेतले नाही. कर्तव्यदक्ष म्हणणारे ग्रामसेवक व सरपंच त्या गोष्टीकडे कानाडोळा करताना दिसून येत आहेत व ग्रामसेवक सरपंच एवढ्या गंभीर गोष्टीकडे कानाडोळा का करतात असा प्रश्न आता आरडगावच्या जनतेला पडलेला आहे. व त्या पाण्याच्या टाकीच्या अगदी जवळच जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आहे व त्या शाळेच्या शिक्षकांनी देखील ती पाण्याची टाकी खराब झाली आहे व ती लवकरात लवकर पाडावी अशी मागणी आरडगावच्या ग्रामसेवक आणि सरपंचाला लेखी स्वरूपात केलेली आहे. तिथेच काही 10 ते 15 फुटावर अंगणवाडी शाळा देखील आहे. त्या अंगणवाडी शाळेत कमीत कमी 35 ते 40 लहान मुले शिकत आहेत व प्राथमिक शाळेत 150 ते 200 विद्यार्थी शिकत आहेत व त्याच शाळेमध्ये लहान मुले मुली शाळेच्या सुट्टीमध्ये व शाळा सुटल्यावर त्या पाण्याच्या टाकीच्या परिसरात खेळत असतात. जर भविष्यात त्या जुन्या झालेल्या पाण्याच्या टाकीपासून त्या शाळेतील काही मुला मुलींच्या व गावातील नागरिकांच्या जीवितास काही धोका निर्माण झाला तर त्याला फक्त आणि फक्त आरडगावचे ग्रामसेवक आणि सरपंच हे जबाबदार राहतील अशी चर्चा आरडगावच्या नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. आणि आता अशी चर्चा आरडगावात होताना दिसून येत आहे की ग्रामसेवक करतोय नंदकिशोरासारखी कला आणि सरपंच घालतोय त्याला बलरामासारखा पाठीशी, अशी वेळ आता आरडगावच्या सर्वसामान्याला बोलण्याची आली आहे. प्रतिनिधी दत्ता जोगदंड, शिवगर्जना न्यूज, राहुरी.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.